एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. घरातील कर्ता माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबाची होणारी दयनीय अवस्थेचा विचार आत्महत्येचा विचार करणाऱ्यांनी करावा आणि टोकाचे पाऊल न उचलता आरक्षणासाठी सरकारशी लढून ते मिळवावे, असे आवाहन राजमाता जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव सिंदखेड राजा यांनी बोलताना सांगितले. गंगापूर तालुक्यातील कायगाव येथे रामेश्वर मंदिर परिसरात हुतात्मा काकासाहेब शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अखंड मराठा समाजाच्या वतीने आयोजित मराठा हुतात्मा अभिवादन सभेप्रसंगी ते बोलत होते. यावेळी नांदेड, बीड, बुलढाणा, लातूरसह राज्यभरात मराठा आरक्षण आंदोलनात हुतात्मा झालेल्या कुटुंबीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना शिवाजीराजे जाधव म्हणाले की मराठा समाज हा लढून मरावे या शिवछत्रपतींच्या विचारावर चालणारा समाज आहे. त्यामुळे युवकांनी मनोज पाटील जरांगे यांचा आदर्श घेऊन शांततेच्या व सनदशीर मार्गाने आंदोलन करून आपले प्रश्न सरकारकडून सोडवून घ्यावेत. राज्यकर्ते क्रिकेटमध्ये जिंकलेल्या खेळाडूंना प्रत्येकी एक कोटी रुपये बक्षीस देते, परंतु रोजीरोटीसाठी बलिदान देणाऱ्यांना सरकारने जाहीर केलेली मदत देण्यास टाळाटाळ करतात, हा विरोधाभास आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश शिंदे यांनी केले, तर आत्महत्याग्रस्त कुटुंबियांतर्फे मनोगत व्यक्त करताना प्रमोद होरे व ममता नंदू बोरसे बुलढाणा यांनी सांगितले की राज्यभरात तीनशेपेक्षा अधिक जणांनी आत्महत्या केली आहे. सरकारने आत्महत्याग्रस्तांना जाहीर केलेली दहा लाखाची मदत व शासकीय नोकरीपासून बहुतांश कुटुंबे अद्यापही वंचित असून यातील अनेक कुटुंबांना जीवन जगणे कठीण झाले आहे. त्यामुळे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सामाजिक व राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. याप्रसंगी शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते मराठा आरक्षण आंदोलनातील हुतात्म्यांच्या कुटुंबियांना शौर्यपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश शिंदे यांनी केले, तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर वाकचौरे यांनी केले. कार्यक्रमासाठी राज्यभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करण्यासाठी आलो आहे आणि आपली मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे एकशे अठ्ठावन्न मराठी हुतात्मा झाले त्यासाठी त्यांना न्याय मिळणे आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या खास हेतूनं मी विदर्भातनं या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थानं विदर्भामध्ये आमच्या सर्व मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीमधूनच आरक्षण आहे आणि तीच मागणी मनोजदादा जरांगे आमचे सहकारी त्या ठिकाणी करतायत. त्यासाठी आपल्या जीवाची बाजी ते लावून त्या ठिकाणी काम करतायत आणि आपण सर्व मंडळी राज्यामध्ये किंवा देशामध्ये एक न्याय असला पाहिजे, या एक न्यायाच्या भूमिकेवर आपण ठाम असलं पाहिजे आणि विदर्भातल्या मराठ्यांना वेगळा न्याय आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना वेगळा न्याय असं न होता सर्वांना समान न्यायाच्या भूमिकेतनं ही मागणी झाली पाहिजे आणि या ठिकाणी हुतात्म्यांचं स्मारक व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणी करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सरकारकडून अनेक माग- मागण्या झालेल्या आहे, आता काय भूमिका राहणार?
सरकारकडं असंख्य मागण्या जरी असल्या तरी या हुतात्मा स्मारकाचं जे महत्त्वाचं जे ठिकाण आहे या ठिकाणी हुतात्मा स्मारक सर्वांचं या ठिकाणी एकशे आठ मराठ्यांचं व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो.
मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम बलिदान देणारे स्वर्गीय काकासाहेब शिंदे तसेच सर्व मराठा समाजासाठी जे शहीद झाले त्या हुतात्म्यांना प्रथम विनम्र अभिवादन. आज तेवीस जुलै दोन हजार अठरा स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त व मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या सर्व बांधवांच्या स्मृतिप्रित्यर्थ मराठा हुतात्मा अभिवादन सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांना माझा जय शिवराय. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एक सकल मराठा समाज गंगापूरचा हा उद्देश होता की या ठिकाणी दोन तेवीस जुलै दोन हजार अठरा रोजी स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. त्यांचे जो त्याग आहे त्या त्यागाचं प्रतीक आणि तसेच शेकडो बांधव जे आपले महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाच्या लढ्यात जे शहीद झाले यांच्या म्हणजे कृत्यर्थ कृत्यर्थ या ठिकाणी एक हुतात मराठा हुतात्मा स्तंभ व्हावा आणि स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांचे स्मारक व्हावं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला ते स्मारक प्रेरणा दिलं येईल आणि ह्या हुतात्म्यांचं ते एक त्यागाचं प्रतीक राहील की जेणेकरून येणारी पिढी म्हणेल की मराठा आरक्षण हे एवढं सहजासहजी मिळालेलं नाही. आणि त्यानंतर जे मराठा आरक्षणासाठी जे बांधव शहीद झाले, आज मला जी माहिती मिळालेली आहे की बऱ्याचशा कुटुंबांना अजून या ठिकाणी नोकरी शासनाने दिलेली नाही किंवा आर्थिक मदतही दिलेली नाही, तर त्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं त्या कुटुंबापर्यंत कुटुंबासोबत संपर्क करून त्यांच्या अडीअडचणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण या ठिकाणी निश्चित प्रयत्न करणार आहोत. आणि विषय आहे नोकरीचा की जसं मला मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ या खाजगी संस्थेने नोकरी दिली, तसेच त्या त्या विभागातील जसं रयत असेल, नगरची मराठा विद्या शिक्षण प्रसारक संस्था असेल, अशा संस्थेतील काही लोकांनी पुढाकार घेऊन त्या त्या ठिकाणी नोकरी देण्याचा, मराठा समाजातील जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबाला नोकरी देण्याचा प्रयत्न करावा, तसा आपण माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करणारही आहोत. आणि जे शासकीय मदतीपासून जे कुटुंब वंचित राहिलं आहे त्यांचाही आपण या ठिकाणाहून पाठपुरावठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करणार आहे. आणि ह्या हुतात्म्यांचं कायम स्मरण व्हावं, त्या ठिकाणी या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी तो मराठा हुतात्मा स्तंभ असावा, त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आणि या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व समाजबांधवांनी एक सांगणं आहे की आज जे आपले शेकडो समाजबांधव मराठा आरक्षणाच्या लढ्यात शहीद झाले त्या हुतात्म्यांच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी जर आपला समाज येऊ शकत नसला तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. या गर्दीवरूनच हे लक्षात येतं की आपला समाज अजून बी कुठेतरी जागा झालेला नाही, कारण की शेकडो बलिदान आपले महाराष्ट्रात गेलेले आहेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी सुद्धा आपला समाज येऊ शकत नाही. ही खूप मोठी एक मराठा समाजासाठी आमचा एक भाऊ गेला, त्यांच्या कुटुंबाची व्यथा आहे. बाकी खूप मोठी शोकांतिका असं मी म्हणतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.